नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आला नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला हा पीक विमा भेटणार आहे का नाही ते पाहायचं आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता. जर तुमचा क्लेम सेटल झालेला असेल, क्लेम अमाऊंट असेल तर आणि तरच तुम्हाला हा पीक विमा भेटणार आहे. तर ते तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ऑनलाईन चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं याची जी ए टू झेड माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगलमध्ये यायचं. गुगलमध्ये आल्याबरोबर सर्च बारमध्ये सर्च करायचं P M F B Y. Search बारमध्ये P M F B Y search केल्याबरोबर पहिलीच वेबसाईट येईल बघा, P M F B Y dot G O dot in या वेबसाईटवरती क्लिक करायचं किंवा वेबसाईटची डायरेक्ट लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही डायरेक्ट तेथून देखील येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर ही P M F B Y म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. याच ठिकाणून पीक विम्याची सगळी कामे केली जातात, म्हणजे फॉर्म भरणे असेल, तसेच क्लेम स्टेटस असेल, ही संपूर्ण कामे याच ठिकाणून केली जातात. तर आपला जो क्लेम आहे तो सेटल झाला आहे का नाही, आपल्याला पैसे भेटणार आहेत का नाही, हे पाहण्यासाठीच आपल्याला खाली एक ऑप्शन दिला बघा, फार्मर कॉर्नर, त्या पर्यायावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी दोन पर्याय दिले आहेत, एक लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर. जो पहिला पर्याय आहे बघा, लॉग इन फॉर फार्मर, तुमचा मोबाईल नंबर वापरून लॉग इन करू शकता, त्यासाठी त्या पर्यायावरती क्लिक करायचं. लॉग इन फॉर फार्मर या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी सगळ्यात आधी आपल्याला मोबाईल नंबर, शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे, पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिला होता तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा. खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा आहे तसा टाकून request for O T P या पर्यायावरती क्लिक करायचं. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. ओ टी पी टाकून सबमिट केल्याबरोबर आपण लॉग इन होणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्याची संपूर्ण माहिती दाखवली, एकदा चेक करून घ्यायचं शेतकऱ्याचं नाव बरोबर आहे का, मोबाईल नंबर, संपूर्ण माहिती दाखवली मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला खाली यायचं, खाली येऊन आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायची आहे मित्रांनो. तर सगळ्यात आधी इयरमध्ये दोन हजार चोवीस निवडायचं आहे, जे वर्ष असणार आहे ते दोन हजार चोवीस असणार आहे. सीझनमध्ये खरीपच राहू द्यायचं मित्रांनो. त्याच्यानंतर खाली तुमची जी पॉलिसी आहे, जो पीक विम्याची पावती आहे, ती पॉलिसी नंबर दाखवलेला आहे. तर या ठिकाणी कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दिसेल बघा, क्लेम अमाऊंट पेड म्हणून. तर टोटल क्लेम पेड या ठिकाणी काहीतरी अमाऊंट असणं गरजेचं आहे. जर या ठिकाणी अमाऊंट असेल टोटल क्लेम पेड, तर तेवढी अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे मित्रांनो पीक विम्याची. जर या ठिकाणी कोणतीच अमाऊंट दाखवली नसेल, झिरो जर दाखवत असेल तर अद्याप तुम्हाला पीक विमा भेटलेला नाही आणि तो भेटेल का नाही हे देखील कोण सांगू शकत नाही, कारण या ठिकाणी अमाऊंट असणं गरजेचं आहे. काहीतरी अमाऊंट असेल तेवढी अमाऊंट तुम्हाला ही भेटणार आहे मित्रांनो. त्यामुळे सगळ्यात आधी चेक करायचं आहे लॉग इन करून की टोटल क्लेम पेड किंवा क्लेम अमाऊंट या ठिकाणी काय दाखवतं आहे का, ते चेक करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं मित्रांनो. खाली तुमच्या जेव्हा पॉलिसी आहेत त्या दाखवलेल्या आहेत. तसेच तुमची जी क्लेमची माहिती आहे ती पाहायची असेल तर कोपऱ्यामध्ये एक ऑप्शन दिला आहे बघा की क्लेम डिटेल्स म्हणून. त्या क्लेम डिटेल्सच्या खाली व्ह्यू म्हणून एक ऑप्शन आहे. त्या व्ह्यू या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जो क्लेम केलेला आहे, म्हणजे तुम्ही जी तक्रार दिलेली होती त्या तक्रारीची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तसेच त्याचे जे पैसे आहेत ते किती येणार आहेत हे देखील दाखवले जाईल. त्यासाठी व्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं, थोडा वेळ घेईल.
व्ह्यू या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला क्लेम डिटेल अशा प्रकारे दाखवली जाईल. याच्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर असणार आहे, क्लेम टाईप लोकलाइज्ड किंवा तुमचा जो काय असेल तो असेल. त्याच्यानंतर क्लेम अमाऊंट दाखवली जाईल मित्रांनो, क्लेम डेट, क्लेम कधी केला आहे आणि हे जे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये पडले असतील तर यू टी आर नंबर तसेच क्लेम स्टेटसमध्ये पेमेंट सक्सेस म्हणून दाखवेल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती असेल तर आणि तरच पैसे हे तुम्हाला भेटणार आहेत मित्रांनो. त्यामुळे जर तुम्हाला पैसे आले नसतील पीक विम्याचे तर ते लॉग इन करून चेक करा की या ठिकाणी काय अमाऊंट दाखवत आहे का. जर पैसे आले नसतील आणि या ठिकाणी अमाऊंट दाखवत असेल तर हे पैसे नक्की तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, परंतु या ठिकाणी जर अमाऊंटच दाखवत नसेल तर हे पैसे पीक विम्याचे तुम्हाला भेटणार नाहीत. या ठिकाणी कोणतीही अमाऊंट दाखवत नसेल तर तुम्हाला तुमचे जे तालुका विमा कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन तक्रार द्यायची आहे. तुमचं जो खरीपाची जी तक्रार दिली होती त्या तक्रारीचा जो डॉकेट I D number असणार आहे तो डॉकेट I D number आणि एक अर्ज करून तुम्हाला पैसे आले नाहीत अशी तक्रार द्यायची आहे मित्रांनो, कारण तुम्ही जर क्लेम केला असेल तर पैसे येणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारची एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तसं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काय अडचणी येत असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ग्रुपला जॉईन करा आणि डायरेक्ट आम्हाला मेसेज करा किंवा कॉल देखील करू शकता. धन्यवाद.